झाले. लोकांनी शेतीला बागायती करण्याच्या दृष्टिकोनातून जमिनीच्या लेवल केला, सपाटीकरण केलं, लिफ्ट केलं, इरिगेशन केलं, कुठंतरी दोन पैसे मिळवायची संधी आली. म्हणजे पिंपळगाव जोगा, चिलेवाडी, म्हणजे चला पुन्हा नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग. आत्ताचा औद्योगिक द्रुतगती महामार्ग, आत्ताची परिस्थिती पाहिला, हा पुन्हा नाशिक महामार्ग पिंपळवंडी असा अनेक ठिकाणी अद्यापर्यंत अपूर्ण स्थितीत आहे. हाच कालवा जर रुंदावला गेला तर तुमचा रस्ता होऊ शकतो. पण त्याच्याही पलीकडे सुरेश कलमाडी, सुरेश कलमाडी रेल्वे मंत्री झाले. अहो, 30 वर्ष झाले, 30 वर्ष रेल्वेचा पुणा नाशिक रेल्वे होते. कुठे राजकर्ते विचार करताय? तो रेल्वे प्रकल्प गेला कुठे? पण रेल्वे प्रकल्प गेल्या अनेक वर्षे शिवाजीदादा आढळराव पाटलांनी 15 वर्ष पाठपुरावा केला, सुरेश कलमाडीने पाठपुरावा केला, नंतर अमोलजी कोल्हे साहेब आले, त्यांनी पाठपुरावा, अद्यापर्यंत तो रेल्वे प्रकल्प झाला. रेल्वे प्रकल्प जर झाला असता तर लोकांच्या सुविधा झाल्या असत्या. जो प्रकल्प आता कार्यान्वित करायला पाहिजे तो टाकून दिला आणि चला म्हणले तुमच्या शेतात, बागायती शेतातून जमीन, सुपीक जमिनीतून कालवा औद्योगिक महामार्ग न्यायचा, शेतकऱ्याला मातीत घालायचा, सर्वसामान्याचा प्रपंच उद्ध्वस्त करायचा. हा प्रपंच अशा पद्धतीनं जर कधी जर कोणी जर करत असेल तर ही जनता कदापि खपवून घेणार नाही. वेळ प्रसंगाला हे जे नेते मंडळी जे आता आहेत, हे जे निर्णय आता करतायत, यांना सुद्धा वेळ प्रसंगाला त्याच्या परिणामाला भोगावे लागतील. अशा पद्धतीची ह्या जनतेचा आक्रोश आहे. हा देखील ह्या नेते मंडळी सुद्धा लक्षात ठेवला पाहिजे. तर वेळ आल्याच्या नंतर ह्या पट्ट्यातील जुन्नर तालुका असेल किंवा इतर तालुके असतील, काही पट्टा आहे, आंबेगाव असेल, खेड असेल, या पट्ट्यातला डोंगरी भाग जो आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वाटतंय, वाटणं स्वाभाविक आहे, कारण त्यांना कुठल्याही स्वरूपाचा स्रोत झाला नाही म्हणून ते लोक म्हणतात. परंतु आम्ही गेले 25, 30, 40 वर्ष ज्या पाण्याची वाट पाहत होतो ते पाणी आता कुठंतरी आम्ही बघायला लागलोय. बघायला लागलो असताना देखील अशा पद्धतीनं रस्ता जावा आणि परत बेचिराख व्हावा, पाहिलेलं स्वप्न. जेव्हा तुम्ही सांगताय आम्हाला का तुम्हाला पैसे देऊ, कसले पैसे देताय? चालू बाजार भाव वेगळे, रेडी रेकनरचे रेट वेगळे. रेडी रेकनरचा रेट काय? जिरायतीचा 8 ते 10 हजार रुपये, हंगामी बागायत 15,000 रुपये आणि बागायती क्षेत्र 20,000 रुपये. त्याच्या किती सरासरी जरी काढली तर लाख रुपयाच्या पुढे जात नाही. आणि चालू बाजारभाव आहे 1.5 ते 2 लाख रुपये देणारी हे सरकार. लोकांना चुत्या बनवून, लोकांची दिशाभूल करून फक्त आणि फक्त एकाच गोष्टीसाठी, ते म्हणजे हे ठेकेदार, ठेकेदार आणि हे मंत्री. कुठलाही कलेक्टर, कुठलाही प्रांत या ठिकाणी आला नाही, त्यांनी सर्वेक्षण करून त्याचं सक्षम अधिकाऱ्यांनी सांगितलं नाही तर तुम्हाला त्याचा काय मोबदला मिळणार आहे. लोकांना झाकणीत ठेवून ऐन विधान लोकसभेची निवडणूक लागल्यानंतर 8 मार्च 2024ला नोटिफिकेशन निघालं. निघालं कसं काय? आभाळातून पडलं काय नोटिफिकेशन? नोटिफिकेशन राज्यपालाच्या म्हणजे कॅबिनेटची मिटिंग झाली, कॅबिनेटमध्ये याच जिल्ह्यातील मंत्री महोदय आहेत, लोकांना दिशाभूल करून लोकांना जर करण्याचा प्रयत्न जर केला तर ही जनता गप्प बसणार नाही. त्याचं सडेतोड उत्तर भविष्य काळामध्ये त्यांना दिलं जाईल हे या निमित्ताने सांगतो. गप्प बसणार नाही, गप्प बसायचं पण नाही. या पुढच्या काळात लढायचंच, शेवटच्या क्षणापर्यंत आपण याच्यामध्ये लढायचंय. आता आपण एक निश्चित ठरवूया. आज या ठिकाणी राजुरी बरोबरच तांबेवाडीचे ग्रामस्थ या ठिकाणी आहेत, जाधववाडीचे आहेत, गुंजळवाडीचे आहेत. आपण आजपासून प्रत्येक गावामध्ये मिटिंग घेणार आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये ना कुठला सर्वे होऊ देणार, ना कुठला या ठिकाणी कुठल्याही अधिकाऱ्याला फिरकू पण दिलं जाणार नाही. एवढे या निमित्ताने आपण सर्वांनी लक्षता घ्यायची आणि त्या पद्धतीने भविष्य काळामध्ये प्लॅनिंग पूर्ण नियोजनपूर्वक काम आपल्याला करावं लागणार आहे. कुठल्याही परिस्थितीत हा रस्ता होणं म्हणजे आपल्या अनेक पिढ्यांना मातीत घातल्यासारखं होईल. त्यामुळे आम्ही ते सहन करणार नाही, करू देणार पण नाही, असं या निमित्ताने. आणि आपण एक चंग बांधतो या निमित्ताने. प्रत्येकाने आता मनात ठरवलं पाहिजे. जे या ठिकाणी शेतकरी उपस्थित आहेत, जे शेतकरी बाधित शेतकरी या ठिकाणी आलेले नाहीत, परंतु बाबांनो, जे सरकारी अधिकारी या ठिकाणी जर जुन्नर तालुक्यामध्ये जर कुठला प्रांत आला नाही, कुठला कलेक्टर आला नाही, कुठलाही अधिकारी या ठिकाणी आलेला नाहीये. ज्या शेतकऱ्यांना काहींना वाटत होतं त्या ठिकाणी आंबेगाव तालुक्यामध्ये काही ठिकाणी प्रांत अधिकाऱ्यांनी येऊन त्या ठिकाणी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु तो पण तुम्हाला दहापट देतो, जिरायतीच्या दहापट देतो. जिरायतीचा रेट काय?
15
नाही नाही, जिरायतीचा रेट 5-7 हजार रुपये दहापट देतो म्हणजे काय देतो? 50,000 रुपये देतो, 75,000 रुपये देतो. ही सगळी दिशाभूल चालू आहे. सगळ्यांनी लोकांना झुलवणे म्हणतो ना, झुलवणे प्रकार, स्पष्ट भूमिका संकल्पना कुणीही सांगायला तयार नाही ना.